भाजपच्या शेतकऱ्यांसाठी आक्रमक पवित्रा पाहून प्रशासनाने माघार घेत कापूस विक्री शर्यत परवानगी दिली. केंद्र सरकार पुरस्कृत सीसीआयने संपूर्ण राज्यात शेतकऱ्यांकडून कापूस घेण्यास सुरुवात केली आहे. khamgaon येथे सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्फत सीसीआय शेतकऱ्यांचा कापूस घेत आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करण्यास सांगितले आहे, परंतु याचा योग्य प्रचार व प्रसार झाला नाही. तसेच गोरगरीब शेतकऱ्यांना ऑनलाईन व्यवहार कळत नसल्याने हजारो शेतकरी अनभिज्ञ आहेत. याचा फायदा मोठे व्यापारी घेत असून त्यांचाच माल कृषी उत्पन्न बाजार समितीकडून मोजला जात आहे. कापसाची आवक वाढल्याने हजारो शेतकऱ्यांना नजीकच्या जनुना शाखेत थांबवण्यात आले. सुमारे दहा दिवसांपासून हजारो शेतकरी तिथे ताटकळत कापूस घेऊन सर्व घरदार सोडून उभे आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना कोणतेही मार्गदर्शन करण्यात आले नाही. अखेर त्यांचा संयमाचा बांध सुटला व त्यांनी तिथेच आंदोलन करण्यास सुरुवात केली. या सर्व शेतकऱ्यांनी भाजप जिल्हाध्यक्ष तथा आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्याकडे आपली व्यथा मांडली. त्यानंतर आमदार ॲडव्होकेट फुंडकर यांच्या आदेशाने भाजपाचे लोकप्रतिनिधी जनुना कृषी उत्पन्न बाजार समिती शाखेवर पोहोचून शेतकऱ्यांसोबत आक्रमक पवित्रा घेत आंदोलन सुरू केले. भाजपचा आक्रमक पवित्रा पाहून प्रशासन तातडीने जागे झाले व उपनिबंधक तथा khamgaon कृषी उत्पन्न बाजार समिती प्रशासक सोळंके व सचिव भिसे यांनी आंदोलन करणाऱ्या शेतकरी व भाजपा पदाधिकारी सोबत चर्चा केली. शेवटी भाजपसोबत शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून प्रशासनाने हात टेकले व जनुना यार्डात असलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या गाड्या दोन दिवसात मोजून निकाली काढू असा शब्द उपनिबंधक सोळंके यांनी दिला. त्यानंतर आंदोलन बंद करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हा अध्यक्ष शरदचंद्र गायकी, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर गोपाल गहाडे, पंचायत समिती सदस्य तुषार टिकार, राजेश तेलंग, शहर अध्यक्ष राम मिश्रा, युवराज मोरे, समाधान मुंडे, गोपाल सिंग बोराडे आदी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत हजारो शेतकरी उपस्थित होते. यावेळी शेतकरी बांधवांनी प्रश्न सोडविल्याबद्दल आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर व भाजपचे आभार मानले व राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, khamgaon.